नाशिक रोड परिसरात सुरू होणाऱ्या टोईंग कारवाईला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र विरोध करण्यात आला आहे वाहतूक पोलिसांनी पार्किंग सुविधा न देता थेट टोईंग कारवाई सुरू केल्यास ती सामान्य नागरिकांची आर्थिक लूट ठरेल असा आरोप करत शिवसेनेच्या आणि वाहतूक विभागाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांना निवेदन दिले त्वरित हा निर्णय रद्द न झाल्यास शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला निवेदनाने म्हटले आहे की नाशिक रोड बाजारपेठेत पंचक्रोशीतील नागरिक व्यापारी आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात येत असतात मात्र त्यांच्यासाठी योग्य पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून न देता थेट टोईंग कारवाई केली जात असेल तर हा नागरिकांवर अन्याय आहे रस्त्यावर बेजबाबदारपणे गाड्या लावून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यास शिवसेनेचा विरोध नाही मात्र शासन महसूल वाढवण्यासाठी टोईंगच्या नावाखाली सर्वसामान्य नागरिकांना नाका आर्थिक फटका देत असेल तर हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही असे मत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खर्चासाठी मार्च संपण्याआधी शासन तिजोरी भरण्यासाठी कारवाईचा वापर करत आहे का असा सवाल शिवसेना पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला सरकारने जर जबरदस्ती वसुली सुरू केली तर शिवसेना पक्ष रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला नाशिक रोड आणि जलवड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आले की ज्या पद्धतीने तुम्ही टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक त्याला कारण असं की अधिकृत अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे शा शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो क निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलतापा देऊन एकीकडे शासनाने भूलथापा देत सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जीजे आकार सारखा हे टोईंग हा जीजे आकार म्हणावा लागेल कारण हा फक्त व्यापार आहे यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही फक्त नागरिकांच्या खिशावर हात डालला मारण्याचा प्रयत्न आहे म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जयंद्र टोईंग या शासनाच्या निर्णयासाठी त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं शिवसेना नाशिक रोडच्या वतीने आज आम्ही नाशिक रोडील वाहतूक शाखेचे पी आय त्यांना भेटण्यास या ठिकाणी आलो तर विषय असा आहे का रोड भागामध्ये आजूबाजूचे पंचकृषीतील शेतकरी असेल नाशिकोड पंचकृषीतील सर्व लोकं असतील नाशिकरोडमध्ये कोणतं बाजारपेठ आहे तर नाशिकरोडचा वा त्या दृष्टिकोनातून वापर होतो खऱ्या अर्थानं या ठिकाणी शासनाची महानगरपालिकेची कुठल्याही प्रकारची अधिकृत पार्किंग रोडमध्ये नाही आहे आणि त्यामुळे जर तुम्ही गाडी रस्त्यात लावली तर उचलणार परंतु गाडी लावायसाठी जर पहिली शासनाने सोय केली पाहिजे आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे याच्या अगोदर पण या ठिकाणी टोईंगचं नाशिक रोडवरती लादलं होतं परंतु तात्कालीन त्यावेळेस विरोध झाला आमच्या पक्षाच्या वतीने पण झाला आणि तो निर्णय त्या ठिकाणी थांबवूनच झाला हा सुद्धा निर्णय त्वरित स्थगित करावा हा मी आश्वासन घेऊन हे निवेदन घेऊन आम्ही या अधिकाऱ्यांकडे आलो आहे त्वरित लवकरात लवकर हा निर्णय थांब थांबवूनच यावा अन्यथा शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन कर यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे राजेंद्र ताजने मसूद जिलानी योगेश गाडेकर किरण डहाळे रमेश पाळदे समर्थ मुठाळ शिवा गाडे विजय भालेराव आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते वेदन्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड